माण तालुक्यातील अनभुलेवाडी येथील शासनाची जलजीवन जलमिशन योजना चोरीला गेल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थ राजेंद्र इंगळे यांनी विद्यमान सरपंचांवर केला आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार जलजीवन जलमिशन योजनेअंतर्गत शासनाची विहीर अनभुलेवाडी या ठिकाणी खोदण्यात आली आहे. त्या विहिरीतून गावाला पाणीपुरवठा करण्यासाठी एक पाईपलाईन पाण्याच्या टाकीपर्यंत चारी खोदून गाडून आणली गेली. मात्र ज्या चारीत जलजीवन योजनेची पाईपलाईन गाडून आणली त्याच चारीत दुसरी एक खाजगी पाईपलाईन गाडून आणली गेली असल्याचं इंगळे म्हणाले. सरपंच आणि संबंधित अधिकाऱ्यांनी संगनमताने भावी काळासाठी त्याच सरकारी विहिरीतून पाणी वापरासाठी तजवीज आत्ताच करून ठेवली असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. या एकंदरीत प्रकाराबाबत संबंधित विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांपर्यंत पुराव्यानिशी पत्रव्यवहार करूनही या गोष्टीकडे सर्वांनीच कानाडोळा केल्याचंही ते म्हणाले. जलजीवन जलमिशन योजनेच्या या घोटाळ्याप्रमाणेच पाण्यासाठी इतर योजनाही या गावात आल्या, मात्र त्या कागदावरच राहिल्या. सगळा निधी सरपंच आणि त्यांच्या साथीदारांनी संगनमताने गडप केल्यामुळं गावात आज भीषण पाणी टंचाई आहे. सरपंच यांच्या अशा कामामुळेच कोणत्याही योजनेतून एक लिटरभर पाणीही गावकऱ्यांना मिळालं नाही, असा आरोपही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना केला. त्यामुळे या प्रकरणाची शहानिशा प्रशासनाकडून केली जाणार का? राजेंद्र इंगळे यांच्या आरोपाप्रमाणे प्रशासन वस्तुस्थिती जाणून घेऊन दोषींवर कारवाई करणार का, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे.
नाव राजेंद्र शिवाजी इंगळे, राहणार अनभुलेवाडी, तालुका माण, जिल्हा satara. अनभुलेवाडी गावात जलजीवन मिशनचे काम चालू आहे आणि जलजीवनचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि मनमानीनं चालू आहे. कारण की का विहीर खोदली जाते, विहिरीतनं पाईपलाईनची चारी आउटलेट काढल्या जाते, त्याच्यातनं सरपंचाच्या हितसंबंधानं दुसरं पाईपलाईन टाकल्या जाते आणि त्या पाईपलाईन टाकल्यामुळं ती पाणी गावाला मिळेल का नाही शंकाच नाही. कारण का ह्याच्यापूर्वी बी अशी जी एक योजना झाली ती 2005-6ला जलस्वराज्य म्हणून, ती पण योजना अपुरी राहिली. अशीच कुठेतरी विहिरी किंवा कशाच्या जी थोडक्यात जलस्वराजला विहिरीला जागा दिली, तीच त्याच व्यक्तीनं जलजीवनला जागा दिली आणि सरपंच आणि ही सगळे एका ह्यानं संगनमतानं किंवा प्रशासनाचा ह्याच्यावर बिलकुल कंट्रोल नाही किंवा कोणचीही गोष्ट नाही. जसं ह्यांच्या मनात येईल तशी प्रत्येक गोष्ट केली जाते आणि त्या जलजीवन योजनेचं पाणी ग्रामस्थांना मिळेल अशी कोणचीही ह्याच्यातनं शाश्वती नाही.
सध्याच्या तारीखनं एक योजनेची पाईपलाईन आणि एक खाजगी पाईपलाईन अशा दोन पाईपलाईनी पुरले ते. आणि ती ज्यावेळेस टाकल्या गेल्यानंतर एक्झिक्युटिव्हला किंवा उपअभियंत्याला ही कल्पना दिली की असं असं आहे बाबा, की ह्याच्यात दोन पाईपलाईन टाकल्या जाते ते, दोन पाईपलाईन टाकल्या जाते ते, तर त्यांनी सांगितलं नाही असं होऊ शकत नाही, नाही असं होऊ शकत नाही. इथं ग्रामीण खालच्या लेवलला सांगितलं आम्ही वरनं परवानगी आणली, असा ह्याचा नामोल्लेख कुठंही नाही. कारण की ह्या योजनेचा प्रस्ताव मी बनवला, ही योजना सगळी मी बघितलेली आहे, बक्षीसपत्र झालेली आहे ती, तिच्यात ही कागदोपत्री कुठंही काही नाही. फक्त आता काय आहे, काय ते दाखवायचं आणि त्याच्यातनं ही पाईपलाईन घालून द्यायची आणि उद्या शेतकरी किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त ही वापर करायचा.
वापर.
जी आत्ता सध्या जी जिथं विहीर खणलेली आहे, हां, त्या विहिरीपासून काही अंतरावनं दुसरी पाईपलाईन त्यात ती विहीर शासकीय जलजीवन योजनेतनं जवळजवळ त्याला 6, 6.5, 7 लाख रुपये खर्च करून ती विहीर खणलेली आहे. आणि त्या विहिरीवरून पाईपलाईन ही जलजीवनची पाईपलाईन टाकीपर्यंत येणार होती, पण त्या टाकीपर्यंत येणाऱ्या पाईपलाईनमध्ये मधीच दुसरी पाईपलाईन घालून हां आता ती टाकीच्या थोडीशी मागं आणून सोडलेली आहे आणि ती मुजवून टाकली आहे. आता जरी उद्या कोणाला दाखवायचं म्हणलं तर ती बाबा लगेच दाखवतं किंवा प्रूफ करता येत नाही. ती आता ती अंडरग्राऊंड आहे, ती भविष्यात कार्यान्वित होणार.
बापू किशवे या गावचा रहिवासी. मी असंच यांचा या ग्रामपंचायतीचा भोगळ कारभार आतापर्यंत असाच चालवलेला आहे, चाललेला आहे. काहीतरी कुरघोड्या करायच्या, काहीतरी करायचं, मनमानी कारभार यांचा सुरूच आहे. पाण्याच्या विषयात पाईपलाईन त्यांनी टाकलेली आहे, डबल पाईपलाईन टाकलेली आहे, एक शासकीय आणि एक खाजगी. शासकीय योजना झाल्या तरी पण आतापर्यंत आता टँकरनंच पाणी चालू आहे. आतापर्यंत गावाला पाणी एक लिटरभर पाणी काय प्यायला मिळालेलं नाही.
नुसतं कागदावर योजना.
नुसतं कागदावर योजना तयार करायची आणि काम चालू करायचं आणि असंच पैसे पैसे सरकारी ह्याची वाट लावायची, याच्याशिवाय दुसरं काही नाही.
Apala avaj news नेटवर्कसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.